प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या आणि मंजूच्या आयुष्यामध्ये येणार एक नज नवीन आजोबा आणि हे आजोबा कोण आहे ते बघूयात. तर आता एक आजोबा हे रिक्षाने सत्या आणि मंजूच्या घरापुढे येतात आणि म्हणतात की थांब बाबा. तर ते थांबतात आणि म्हणतात की बाबा तू असं बिंगवा तीनशे किलोमीटर आणलं, मला असं आणलं एक बस, त्यामुळं तुझ्या आता घरी तीनशे रुपये होणार आहे. आणि त्याला तीनशे रुपये देतात आणि म्हणतात की तू जा इथून आता बाबा. आणि त्या माणसाला काढून देतात. ते आजोबा आता त्यांच्या गळ्यामध्ये दोन भोपळे आणि ते तिथे सत्याच्या घरी उतारतात, बाहेर येतात. तर आता जे मम्मी साहेब असतात त्या आतमध्ये चेहऱ्याला मास्क वगैरे लावून बसलेले असतात. आता मास्क लावून बसलेले असतात आणि इकडं जी सपनी आहे तिचं लक्ष सहज बाहेर जातं म्हणून ती बघते. तर आता तिला ते आजोबा दिसतात. ती मोठ्याने ओरडते, मम्मी साहेब, मम्मी साहेब, मम्मी साहेब असं म्हणते. तर आता मम्मी लगेच बघतात, म्हणतात काय झालं सपने ओरडायला. तर आता मम्मी त्या आजोबांना बघतात आणि म्हणतात बापरे परत आलेत का हे आजोबा, असं ते बोलत असतात. तर आता सपनी पूर्ण घाबरून जाते, नेमकं कोण असेल हे आजोबा. तर आता इकडं सत्या आणि मंजू हे चाललेलेच असते. मंजू पोलीस स्टेशनला जायलाच निघालेली असते. तर मंजू तिचा आवरत असते आणि सत्या तिथे उभा असतो. तर सत्या त्या आजोबांना बघून सत्याला खूप आनंद होतो. आता सत्याला खूप आनंद होतो, नेमकं ते सत्याचे आजोबा नाही तर कुणीतरी असू शकतं, त्यामुळेच सत्याला एवढा आनंद झाला आहे. तर मंजू पूर्ण आश्चर्यचकित होती, कारण तिने त्यांना पहिल्यांदाच बघितलेलं असतं आणि ती आश्चर्यचकित होऊन त्या आजोबाकडे बघत राहते. तर मंजूला खूप आश्चर्य झालेलं असतं. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की आता कोण आहे ते आजोबा, सत्याचे आजोबा आहेत की कोणी पाहुणे, आणि मंजू का घाबरली एवढी त्या आजोबांना बघून, हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या.